शारे शारे साथ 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 है, साथ है। या सगळ्या सोसायट्यांची संयुक्त पत्रकार परिषद आहे त्याच्यात त्रिमूर्ती आहे सुदामा आहे सह्याद्री आहे एन एम एम आहे आणि अशा वेगवेगळ्या सोसायटीज आहेत या सगळ्या एकोणीसशे ऐंशीच्या दशकातल्या सोसायटी आहेत आणि ह्या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत महानगरपालिकेची चा प्लॅन मंजूर असलेल्या अधिकृत सोसायटी आहेत त्या काही इलिगल नाही आता नवीन डीपी प्लॅन आला आहे त्या डी पी प्लॅन मध्ये या सगळ्या सोसायटी उद्ध्वस्त करण्याचं काम या डी पी प्लॅनने केलेलं आहे वास्तविक पाहता माझा असा आरोप आहे की ह्या डी पी प्लॅन मध्ये अभ्यासच केला गेला नाही अधिकृतरित्या स्थापन झालेल्या सोसायट्यांवरनं रस्ते काढण्याची नवीन पद्धत भारतामध्ये पहिल्यांदा मला दिसते इतका निष्काळजीपणा ही सगळी मध्यमवर्गीय मराठी माणसं आहेत जी एक आपली पुंजी एकदाच वापरू शकते हे काय व्यापारी नाहीत की एक फ्लॅट गुजरातमध्ये घेतला एक फ्लॅट चर्चगेटला घेतला तिसरा फ्लॅट पुण्यात घेतला चौथा रो हाऊस महाबळेश्वरला घेतला यांचं एकच घर असतं आता या एका घराचे ठाणे महानगरपालिकेच्या नवीन डी पी प्लॅनमध्ये वाटोळं करून टाकले वाटोळ अशा पद्धतीने रस्ते टाकले आहेत की ह्या बिल्डिंग डेव्हलपच होऊ शकत नाही रिडेव्हलपमेंट होऊ शकत नाही आता ही सगळी माणसं बघा याच्यातले फार कमी तरुण दिसत आहेत इथे बघा ही सगळे उतरत्या वयाला आलेली माणसं त्यांनी कुठे जायचं हे ठाणे महानगरपालिकेला माणूस की नावाची गोष्ट आहे की नाही वयाच्या साठीला ओलंडलेल्या माणसांनी ही धावपळ करत सोसायटी सुटायचं ऑब्जेक्शन टाका माता यांच्या मागे लागा मग मा टेन्शन बाळगा कशासाठी आपली पुंजी एकत्र करून अधिकृतरित्या घर घेतलेल्या माणसांचा छळ ठाणे महानगरपालिका का, का करतय या सगळ्या मधन रस्ते काढलेत या बिल्डिंग म्हणजे हे रिडेव्हलपमेंट होऊ शकत नाहीत आणि प्लॉट छोटे नाहीत प्रत्येक सोसायटीचा प्लॉट हा दोन एकरच्या वरती आहे म्हणजे या सगळ्या सोसायटी एकत्र आल्या जो माझा नेहमीचा प्रयत्न असतो तर इथे एक सुंदर कॉम्प्लेक्स होऊ शकतं अर्थात ती मराठी माणसं आहेत ती काही एकत्र येत नाहीत नाही तर सुदामाचा ह्याचा किती रे सह्याद्रीचा किती एकर आहे किती टेन थाउजंड म्हणजे जवळजवळ होते दहा एकर जमिनीचा म्हणजे हे आमच्या इथे जे एन एम एम बांध केलं आशरणी त्याच्या तिपटीने काम होऊ शकत तिपटीने आणि मी आता प्रयत्न करणार आहे ह्या सगळ्यांना एकत्र करण्याचा आता ह्यांचं मी काय ऐकणार नाही ह्यांनी किती प्रयत्न केला तरी ह्यांच्यामध्ये जाऊन हे सगळं एक एकीकडे एक कळवा आपलं रूप बदलतंय म्हणजे मी सांगतो कळवा आणि पारसिक हे घोडबंदरपेक्षा दोन हजार टक्के आहे इथला पाच मिनिटावर दोन तीन मिनिटावर स्टेशन आहे तीन मिनिटावरती आता हा रस्ता तर काय मोठा होऊ शकत नाही कारण का डीपी मध्ये ह्या इथल्या बाजूच्या चाळीस बिल्डिंग पाडण्याचा प्लॅन करून टाकलाय अरे या चाळीस बिल्डिंग पाडा पाडण्याला माझा विरोध नाही रस्ता मोठा झाला पाहिजे त्यांचं पुनर्वसन कसं करणार ते आधी सांगा पुनर्वसनाचा सा प्लॅन शिवाय तुम्ही चाळीस बिल्डिंगही पाडता काय मश्करी समजता आणि आजही तुम्ही ते इल्लीगल आहे इल्लीगल आहे म्हणून बोंबळता आज ठाणे महानगरपालिका कळव्याच्या एरियामध्ये हजारो इल्लीगल बांधकाम चालू आहेत तुमच्या अधिकाऱ्याच्या मनमर्जीने चालू आहेत अधिकारी पैसे घेतात आणि इल्लिगल बिल्डिंग बांधायला देतात आम्ही तक्रार करून करून दमलो शहरात पाणी कमी होत आहे शहराचे रस्ते कमी होत आहेत शहराचं पार्किंग कमी होत आहे कोणाला काय पडलीय आणि म्हणून मला आनंद आहे की कधीही कुठल्याही कामात पुढाकार न घेणारा मध्यम वर्गीय आज पुढाकार घेऊन उभा आहे कारण का त्याला आहे माझा कुठलाही राजकीय फायदा ह्याच्यात नाही बरोबर आहे मी यांच्या जारी भांडायला उतरलेलो आहे आणि भांडण शेवटच्या टोकापर्यंत नाही हे भांडण आता थांबणार नाही हे काही त्यांच्या घरचा प्रश्न नाही आहे है। पण यांची कुटुंब जर उद्ध्वस्त होणार असेल तर साधी माणसं सा नाराज ना। येणार आता हे ये त्रिमूर्ती सोसायटी कुठे त्रिमूर्तीवाले हे ह्यांच्या मागे एक चौदा गुंठ्याचा प्लॉट आहे तो महानगरपालिकेने खाऊन टाकला कोर्टाने ऑर्डर दिली तोडा कोर्टाने ऑर्डर दिले तोडा तिथे एक इल्लीगल जिम आहे स्वतः महानगरपालिकेने लिहून दिले इथल्या इथल्या सहाय्यक आयुक्ताला निष्कासित करा डॉन कोण बसलाय तिथे माहित नाही कोण हा दाऊद इब्राहिमचा कोण पंटर बसलाय मला कळत नाही तिथे की एवढे घाबरतात म्हणजे काय चालू आहे त्यांची जागा त्रिमूर्ती वाल्यांची फ्रंटची जागा त्या फ्रंटच्या जागेवरती बळकावून बसलेले आहेत अर्थात त्याच्यात एका पानबिडीवाल्याकडे त्या दिवशी ड्रग्स सापडे ड्रग्ज ड्रग विकताना पकडले गेला काय ना का दोन चार दिवस दुकान बंद होतं पोलिसांनी नंतर उघडून टाकलं दोन महिने सील केलं होतं उघडलं तर हे हे आता ही लोक बाहेर आले म्हणून हे लोकांच्या नजरे जाईल खारेगावच्या खारेगावच्या मधला रस्ता काढलाय गावातन म्हणजे त्यांचं ऐतिहासिक जरीमरी मंदिर सुद्धा जाणार आहे अजून त्या लोकांना तेवढी म्हणावी तेवढी जाग आलेली नाही त्यांना पण जाग येईल आणि मी आज जाहीर सांगतो हे क्लस्टरची जी नाटकं चालू आहेत एकही एक क्लस्टर यशस्वी होताना दिसत नाही कशाला लोकांचं आयुष्य बर्बाद करताय क्लस्टर मुळे सारे थांबली आहे आणि क्लस्टर साठी तुमची माणसं सा आणायची त्या बिल्डरच्या हातात ते क्लस्टर द्यायचं असं क्लस्टर देताच येत नाही आम्हाला ज्याच्या द्यायचं असेल त्याला देऊ ना कोणा सुगी कोणा फुगी कोण कसं काय येतं आणि क्लस्टर घेऊन जात त्या अख्ख्या कारेगावमध्ये लोक जाऊन सांगतात हे काय करायचं ना आता क्लस्टर येणार आहे हे काय बरं बोलू नका क्लस्टर येणार आहे अरे काय क्लस्टर येणार आहे कधी येणार आहे आणि एवढे शंभर शंभर एकरचं क्लस्टर डेव्हलप करायला माझ्या पंटूचा पणतूला फ्लॉट मिळेल अरे मी माझं आयुष्य घातलंय चांगल्या घरासाठी मी माझं आयुष्य घातलंय मी जिवंत असताना मला थ्री बेडरूम हॉल किचनचा जर भर पाहिजे असेल तर या माझ्या पंटूच्या पंटूला मिळायला फायदा काय बरोबर आहे <laughs> जीवन मी, मी जीवन माझ्यासाठी जगतोय मी न बघितलेल्या पिढीसाठी जगत नाहीये मी न बघितलेल्या पिढीसाठी तुम्ही जगा पण मला वाटतं की सगळ्या सगळ्यांच्या मनात असेल की आम्ही जिवंत आहोत आमचा नातू जिवंत आहे त्या नातवासाठी तर होऊ दे पण त्या नातवाच्या नातवाला मिळणार असेल तर मी काय फक्त अरे डुळे बंद करा समोर बिल्डिंग जी दिसत आहेत ह्या शंभर वर्षानंतर येणार आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या नातवाचा नातू राहायला येणार आहे अरे कमीत कमी दररोज एक पिक्चर तरी दाखवायची होऊन की असं असं होणार आहे शंभर वर्षानंतर काय मस्करी लावली यार गरीब माणसाची क्ल क्लस्टरचं थोताड हे जे काय राबोडीमध्ये चालू आहे वागळ्या स्टेटमध्ये ठीक आहे स्वतः मुख्यमंत्री आहेत त्यामुळे एक बिल्डिंग एक बिल्डिंग चालू आहे काय ना काय चालू आहे बाकीच्या बाकी काय करायचं बाकीच्यांचं करायचं काय दादागिरी क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू झाली ठाण्यात क्लस्टरला विरोध केला की के घरी रात्री पूर घुसतात आणि आमचा क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर, क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत विरोधच आहे आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने सर्वसामान्यांना गृहीत धरू नका सर्वसामान्यांचा उद्रेक काय असतो ह्या देशाने अनुभवलेला आहे सत्ता हे सर्वस्व नाही सत्ता ही काही कालाकृतीच असते नंतर जिवंत असतात फक्त ती ही माणसं जी लोकशाही जिवंत ठेवतात तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत हे तुम्ही बघून घ्या आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे डेव्हलपमेंट प्लॅन शुड बी प्लॅन्ड इट शुड नॉट बी अनप्लॅन्ड मी गॅरंटी देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो अर्बन प्लॅनर जो असतो जो हे बनवतो तो, तो कधी इथे येऊनच गेलेला ना नाही हे आजकाल नवीन आलं गुगल हवेतनं बघायचे मॅपिंग जी पी एस मग ते एनलार्ज कर रे मग तो एनलार्ज करतो हा तो रस्ता असा बसव त्याला कळतच नाही ते बिल्डिंग बिल्डिंग यांच्यामधन प्लॅन पास बिल्डिंग या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत यांच्यामधनं रस्ते काढाल धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डीपीसाठी मंजुरी दिली आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सगळ्यांचाच नमस्कार आहे की बाबांनो हे असलं करायला जाऊ नका आम्ही काही होऊ देणार नाही हे यांनी वा म्हणून केलं काय जितेंद्र आव्हाडने जेवढे जेवढ्या योजना आणल्या होत्या त्या सगळ्या त्यांनी त्याच्या ऍडव्हर्टाईज मध्ये घेतल्या स्टेशन वा कलवा तो तिथला कुठला आमचा तो नाक्यावरचा आपला खारेगावचा पूल नंतर कावेरी सेतू नंतर तो याचा रेती बंदरच्या नाक्यावरचा तो नाही का शिवाजी महाराजांचं सगळं ते संकल्प वाह कलवा वाह कलवा तरी भाव वाढवला आता मला ह्याच्यात जायचं नाही की त्याला एफ एस आय कसा मिळाला चौकशी केला त्याचा एफ एस आय माझी छान माझं आव्हान आहे ठाणे महानगरपालिका आयुक्तांना ह्या बिल्डिंगना आय कसा मिळाला हे ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी चौकशी करावी हवेतल्या रस्त्यांवरती एफ एस आय देण्याची नवीन पद्धत ठाणे महानगरपालिकेच्या लोकांनी सुरू केली चौकशी लावा आणि ज्यांनी कोणी या एफ एस च्या वरती सही केला त्यांना बाजूला आणि चौकशी सुरू तर काय आम्हाला घेणं देणं पण एका बिल्डरसाठी तुम्ही अनेक गरीब मराठी कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार असं मला मान्य नाही आणि म्हणून या सगळ्यांनी ठरवलं हे पण सांगतो मी ह्यांना अजिबात सांगायला गेलो नाही आलो मी तुमच्याकडे शेवटी स्वतःच्या घराचा प्रश्न आल्यावर मराठी माणूस गप्प बसू शकत नाही कारण त्याच्या आयुष्याची पुंजी त्याच्यात लागली तुमचं काय जातं घर पाडायला तुमचं काय जातं हे मोठ्या रस्ता करा चला बिल्डिंग काढून टाका बिचारी जाणार कुठे त्या बिचाऱ्या लोकांसाठी पत्रकार परिषद आहे आणि हे बिचारे लोक जेव्हा पेटून उठतात तेव्हा वणवा होतो आणि त्या वणव्यामध्ये भलेभले खाक होतात आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी गांभीर्याने घेव की ते चौदा गुंठ्याची जागा जी तुम्ही कोणाला तरी मदत करून राजकीय दबावासाठी म्हणून दाबून ठेवली आहे ती लोक आता थांबणार नाहीत जर ते इल्लीगल आहे तर इल्लीगल आहे नाही तर सांगा आमचा सा इल्लीगलला पाठिंबा आहे नाहीतरी कळवा आणि मुंबऱ्यामध्ये तुमचा इल्लिगल पाठिंबाच आहे आमदार बोंबलून बोंबलून सांगतोय की इल्लीगल वाढतंय इल्लीगल वाढतंय इल्लीगल वाढतंय आमचे आयुक्त फक्त ऐकून घेतात करा ना सस्पेंड मी नावं घेऊन सांगतो बिल्डिंग दाखवतो तुम्ही काहीच कारवाई करत नाही म्हणून मुजूर झालेत अधिकारी हा नवीन डीपी झाल्या पब्लिक झाल्यानंतर इथल्या नागरिकांनी सगळं मानलं आहे पण माझं म्हणणं आहे एक एक मिनिट एक मिनिट माझं मनन... माझं म्हणणं आहे सोसायटी आहे ना प्लॅन सोसायटी आहे ना त्या प्लॅन पास्ट सोसायटीच्या पास आत्मन्न रस्ता काढाल हे कुठली नवीन डीपीची संकल्पना आली हे कधीचा प्लॅन आहे यांचा एक मिनिट थांबा थांबा हा प्लॅन कधीचा आहे तुमचा चौऱ्याहत्तर आणि चे प्लॅन आहेत म्हणजे आज जवळजवळ किती पन्नास वर्ष पन्नास पन्ना वर्षांनी पूर्वी यांनी प्लॅन करून पास करून घेतलेले आहेत पन्नास वर्षानंतर तुझ तुम्ही जर यांच्या आतमध्ये रस्ते काढले आज यांच्या जमिनीचे भाव काय झाले त्यांनी जेव्हा भाव घेतला असेल त्याच्या विस्फट झाले या जमिनीचे भाव आज त्यांना परवडू शकतं काय अहो साधा विचार करा माणुसकीच्या दृष्टीने आपण जग फिरतो ह्या एकही माणूस पारसिकला घर घेऊ शकत नाही अशी त्यांची परिस्थिती नोकऱ्या नाही ते नेम बंद होऊन वर्ष झाली मुलं बाळ कमवत आहेत त्यांची मुलं अमेरिकेत गेली आहेत आई वडील इथे आहेत काय करायचं आई वडिलांनी मराठी था माणूस मराठी माणसाला घ्या आतमध्ये बांधून ठेवा आणि म्हणून पी प्लॅन रद्द करा म्हणून म्हणून मी म्हणतो की मराठी माणसाला बांधून ठेवा हा डी पी प्लॅन रद्द करा कळव्यातला हा मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा प्लॅन आहे गावकऱ्यांना उद्ध्वस्ती करणार आहे खालीगावमध्ये इथले सगळे कोकणी सगळे कोकणी आहेत सगळ्यांनी शिवसेनेला मतं दिली आहेत धनुष्यबाणाला दिली आहेत की नाही बघा माझ्यासमोर त्याच्यामुळे मतदार आहेत हे तुम्ही शिंदे साहेबांना जाऊन सांगा माझे तर घरची माणसं आहेत ती सोडून द्या हे आपली घर आहेत सगळी माहिती काय आंदोलन आयुष्यावर लढायचा असतो मला तुम्ही मला प्रश्न विचारताय पुढची भूमिका काय लढणाऱ्या <laughs> माणसाला आपली काय दररोज दररोज तीच भूमिका असते सकाळी तलवार काढायची आम, निघायचं आमची बघा ही भूमिका आहे के संघर्ष केल्याशिवाय काही तुम्ही जर संघर्ष करावा लागला महानगरपालिकेवरती जर मोर्चा काढायचा साहेबांनी आदेश दिला तर आम्ही महानगरपालिकेवरती मोर्चा काढून उतरू याच्यामध्ये आम्ही झाडून उतरू पूर्ण चार पाच हे बघा एक लक्षात घ्या होते संध्याकाळच्या रवी रविवारच्या दुपारच्या वेळेस जेव्हा मराठी माणूस मटण खाण्यात मस्त असतो त्या उन्हात हे विचार आले हे लक्षात घ्या जोपर्यंत इथे चिमटापणास बसत नाही ना तब तोपर्यंत मध्यमवर्गीय माणूस कधीही रस्त्यावर येत नाही माझा अनुभव सांगतो मी एकट्याने पत्रकार परिषद घेतली असती ना यांनी वर्तन बघितलं असतं आवडसाहेब आलेत काहीतरी करतायत आज जेव्हा त्यांच्या घरावर आले ना म्हणून हे हे दुःख लक्षात घ्या आणि घरासारखं दुःख नाही माझं स्वतःच घर गेलेलं लहानपणी मी तीन दिवस फुटपाथवर वर तेव्हा घर जाण्याचं दुःख काय असतं ना मला विचारा आणि एवढं लिगल सोसायटी मध्ये घर आहे लिगल सोसायटी मध्ये त्या लिगल सोसायटी मध्ये तुम्ही रस्ते काढता हास्यास्पद आहे स्थानिक नागरिकांकडे अरे स्थानिक आमचा काही संबंध नाही त्याच्याशी विधानसभा चुनाव के दौरान भी ने डीपी प्लान को लेकर स्टेज से भाषण दिया था हमारा कुछ लेना देना नहीं है हम पॉलिटिक्स नहीं करना चाहते हैं जिसने जो किया है उसको मुबारक हो हमारी मांगे इनकी तरफ से इनके सामने इनके मंजूरी से तुमकी मंजूरी बोलते है हैं तेरा मैं बात कर रहा हूं मैं कोई स्वयं होकर बात नहीं कर रहा हूं इनके लड़ाई का नेतृत्व मैं कर रहा हूं ये मेरे साथ है को, कोई तो भी बोलने वाला चाहिए विधानसभा में आवाज उठाने वाला चाहिए म्यूनसिपालिटी में हमारे साथ आने वाला चाहिए ये इनको मालूम है कि एन वक्त के खड़ा होने अपने साथ कौन खड़ा रहेगा तो उसका नाम जितेंद्र आवाड है इसलिए मैं आया हूँ सांसद अरे छोड़ो ना यार हम हमारा हमारा सवाल पूछो ना कहा सांसद और कौन त्यामध्ये महाशक्ती सरकार सरकारने डीपी प्लॅन आणलाय सरकारने पब्लिश केलाय आणि ठाणे महानगरपालिका पडलेलीच नाही या लोकांबद्दलची आतापर्यंत हेवाना हे सगळं कळल्यानंतरच सांगायला कोणीतरी येऊन सांगायला पाहिजे काळजी करू नका तुमचा डीपी प्लॅन मध्ये हे सगळं आम्ही रद्द करणार आहोत त्यांना रद्द तर करावंच लागेल